झाडे लावा, झाडे लावा, एक विद्यार्थी, एक विद्यार्थी.
सोलापूरकर नमस्कार, मी Dhanaraj Bagale. सोलापूर महानगरपालिका माझी वसुंधरा अंतर्गत आपले सोलापूरचे चित्रकार सचिन खरात यांच्या वाढदिवसानिमित्त पंचवीस हजार झाडे अ, वाटप करण्याचा कार्यक्रम होत आहे. एवढा चांगला स्तुत्य उपक्रम सर राबवत आहेत, याबाबत आपण सरांशी संवाद साधूया. तुमच्या या वाढदिवसानिमित्त तुम्ही एवढा चांगला कार्यक्रम राबवत आहात, अ, काय अपील कराल तुम्ही सोलापूरकरांना?
अ, माझ्या मते अपील करण्यापेक्षा हे अ, सर्वांचं काम आहे आपल्या सोलापूरकरांचं. ह्यात सांगायची काहीच गरज नाही, प्रत्येकाने एक झाड लावलंच पाहिजे. मला सांगा सोलापूरची लोकसंख्या किती आहे आणि समजा पन्नास टक्के लोकांनी जर का एक झाड जर का ह्या महिन्यात लावलं तर मला असं वाटतं की येत्या एका वर्षभरामध्ये आपल्या काय म्हणतात त्याला सोलापूरचं महाबळेश्वर व्हायला वेळ लागणार नाही. फक्त एक झाड लावायचं, माझं एकच संकल्पना आहे. आज मला आनंद होतोय की माझे आज पंचवीस हजार झाडं आज पूर्ण होणार आहेत मला देऊन, आणि मी येत्या पंधरा ऑगस्टला माझा एक मानस आहे, परत पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने मला पंधरा हजार दे देण्याचा मी माझा मानस करतो. आणि हे माझं नैतिक जबाबदारी आहे. मी समाजाकडून खूप काही गोष्टी घेतलेल्या आहेत फ्री ऑफ कॉस्ट, आणि या निसर्गाकडून पण खूप गोष्टी घेतल्यात. माझ्या चित्रातून झाडं, फुलं, पानं येतात, पाणी येतं. मला असं वाटतं की चित्रात देण्यापेक्षा रिअलिस्टिकमध्ये देणं आणि रिअल देऊन आज मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं मी आज सोलापूरमध्ये राहतो. मला अभिमान वाटतो सोलापूरकरांचा. या सोलापूरकरांमुळं मी आज इथंपर्यंत आहे. माझ्या फॅमिलीमुळं, माझे जे काही मित्र मैत्रिणी, माझे मित्र, माझ्या शाळेतले शिक्षक, इतर वर्ग, हे जे काही आजूबाजूचे सोबती आणि तुमच्यासारखी काही चांगली लोकं यामुळं आज इथं आहे. आणि ह्या या माझ्या या कल्पनेला तुमच्यासारखे लोकं सपोर्ट करतात, त्यासाठी मी तुमचा आभार मानतो.
या कार्यक्रमाबद्दल तुम्ही काय सांगाल, म्हणजे किती वाजेपर्यंत असणार आहे? आणि
आता सध्या तर आपण पार्क चौकापासून सुरुवात केली. आज सकाळपासून जवळपास दोन हजार झाडं आपण दिलेली आहेत. आता उरलेली झाडं स्टेशन असेल, सात रस्ता असेल, टिळक चौक असेल, शेळगे असेल आणि सोरेगाव असेल, सैफुल असेल, परत कुमटानाका असेल, या अशा छोट्या छोट्या मोठमोठ्या ठिकाणी आपण जाऊन सोलापूरभर आपण एक गाडी फिरवतोय.
सोलापूरभर.
त्या गाडीमध्ये झाडं असतील आणि विनामूल्य ही झाडं आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय. आणि ह्या झाडं जंगली झाडं आहेत, त्यामुळं ह्या झाडांमुळं त्या त्या झाडांवर पक्षी बसतील अशी मी दक्षता घेतलेली आहे. आणि ती झाडं मोठी होतील, कारण आता हे तीन महिने आपल्याकडं पाऊस, मला असं वाटतं की यावेळेस पावसाचा खूप छान असा प्रभाव आपल्या इथं पडेल, पाऊस पडेल आणि त्यामुळे झाडेही मोठी होतील अशी अपेक्षा बाळगतो. Thank you.
Thank you so much sir. तर ही गाडी तुम्हाला कुठेही दिसली तरी तुम्ही इथून एक झाड घ्या, अ, तुम्ही झाडे लावा, झाडे जगवा याला.